आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी. तर उद्या गाईला आपल्याला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल, नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची एकादशी म्हणजे आता दोन हजार तेवीसमधली ही शेवटची एकादशी आलेली आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला उद्या गायला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करायची असते. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची देखील सेवा करायची असते. तर उद्या एकादशी आहे, आपण भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पण हे लक्षात ठेवा की आपल्याला हे तुळशीपत्र अर्पण करत असताना आपल्याला ते उद्या तोडायचं नाही, कारण की उद्या एकादशी आहे, तुळशी मातेचा व्रत असतो, त्यामुळे ते तुळशी पत्र तोडणारचं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. सर्व जे काही आपले पाप आहे किंवा वाईट कर्म आहे, आपण जर गाईला स्पर्श केला तर ते नाहीसे होतात असं म्हटलं जातं. प्रत्येकाच्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती देखील असते, कारण की घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असल्याने घरामध्ये कधी धन धान्य लक्ष्मीची कमतरता भासत नाही, कधीही घरामध्ये दारिद्र्य येत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही घरामध्ये गाय वासरूची मूर्ती नक्की आणा. तर गाय वासरूच्या मूर्तीला किंवा गाय वासरूला आपल्याला उद्या अशी एक ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती खाऊ घातल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, प्रॉब्लेम दूर होते. आणि तत्पूर्वी बघा, तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. तर उद्या आहे भागवत एकादशी. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे म्हणजे आज रात्रीच आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे आणि ती डाळ भिजत घातल्यानंतर आपल्याला सकाळी ती पाण्यातून काढायची आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेस चपाती करणार आहोत त्यासाठी कणिक मळणार आहोत. कणिक मळल्यानंतर जी चपाती आपण सर्वात पहिले करणार आहोत ती चपाती आपण साईडला काढून ठेवायची आहे आणि ती चपाती साईडला काढून ठेवल्यानंतर आपल्याला त्यावरती भिजवलेली चण्याची डाळ टाकायची आहे आणि थोडासा गूळ टाकून आपल्याला त्यावर तूप टाकायचं आहे आणि ही वस्तू आपल्याला उद्या गाईला खाऊ घालायची आहे. आणि तुमच्याकडे गाई असेल तर तुम्ही गाईपाशी जाताना पाणी, हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती घेऊन जायची आहे आणि ते नेल्यानंतर गाईच्या चाही चारही पायावर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला गाईला हळदी कुंकू लावून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि मग गाईला आपण ती चपाती चारायची आहे. तुम्हाला गाई मारणारी जर असेल तर जो गाईचा मालक आहे त्याला आपण चारायला लावायचे आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला गाईला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तो जप आपण अकरा वेळेस करायचा आहे. अकरा प्रदक्षिणाच्या वेळेस तुम्हाला जर प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर समोर तुम्ही उभा राहून आपल्या मनातील इच्छा बोलून आपण आपली इच्छा पूर्ती होऊ दे, अडचणी दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि आपण काय करायचं आहे, ते झाल्यानंतर इच्छापूर्ती होऊ द्या असं म्हणून झाल्यानंतर अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. असं म्हटलं जातं गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो, तर त्यासाठी नक्कीच आपल्याला उद्या गाईला ही एक वस्तू आवर्जून न चुकता खाऊ घालायची आहे. तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधी शक्य होईल त्यावेळेस तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. त्यांनी गाईचे सर्व ज्या काही आपल्या आयुष्यातील अडचणी आहे, संकट आहे, जे आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे त्यातून सुटका होईल आणि घरामध्ये धनधान्य कशाचीच कमी पडणार नाही. सर्व दारिद्र्य देखील दूर होईल, सर्व अडचणी मार्ग रिकामी होतील. त्यासाठी आपल्याला गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर उद्या भागवत एकादशी आहे, तर एकादशीच्या दिवशी तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन किंवा तुम्ही घरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करू शकता. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी आहे, तर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकून आंघोळ करावी याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर आपण जर या दिवशी गाईसाठी किंवा गाईला कोणत्या वस्तूचं खाऊ घातल्या तर आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. स्वर्गात सुद्धा गाईला खूप अतिशय महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला गाईला चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, हिरवा चारा तुम्ही थोडासा विकत घ्यायचा आहे आणि तो गोशाळेमध्ये किंवा जिथे गाय दिसेल तिथे तुम्ही तो गाईला चारायचा आहे. हे चारल्याने देखील गाई गोमाता प्रसन्न होईल, आपल्या घरातील सर्व दारिद्र्य पिढोन पिढो ते दारिद्र्य नष्ट होईल. ज्या अडचणी तुम्हाला येतात त्या अडचणीतून मार्ग मिळेल. त्यासाठी उद्या नक्कीच गाईला आवर्जून तुम्ही ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. जर तुम्हाला गाई कुठे मिळले नाही आणि तुमच्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तरी देखील तुम्ही गाय वासरूच्या मूर्तीला हा चपातीचा आणि डाळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तो कुत्र्याला किंवा इतर कु जिथे गाय भेटेल किंवा इतर कोणते प्राणी असेल त्याला टाकला तरी चालेल. तर अशा प्रकारे उद्या भागवत एकादशीच्या दिवशी तुम्ही कधीही गायला ही एक वस्तू खाऊ घालायला अजिबात विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.